गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी इथं चूल पेटून घेण्यासाठी राख काढत आहे चुलीमधली. तर पाऊस रात्री खूप झालेला होता, तर तुमच्याकडे पाऊस आहे का? तरी इथे बघा, मी चुलीमध्ये लाकडं घातलेले आहेत. कॅरीबॅग टाकून मी चूल पेटून घेते, कारण का लवकर चूल पेटत नाही. तर चूल पेटते तोपर्यंत मी झाडून घेते. आणि इथे बघा बाहेरचं वातावरण कसं पाऊस पडून हिरवं हिरवंगार झाडं झालेले आहेत आणि दारात सगळं पाणी पाणी साचून निघून गेलेलं आहे आता. तर आता सकाळी उठलो तर आम्ही धार वगैरे काढून घेतलेली आहे, चूल पण पेटलेली, बाळ पण उठले. बाळ दिदीचं पुस्तक घेऊन बसलेलं आहे. दिदी गावाला गेली तर बाळाची मजाच तिचं पुस्तक घ्यायला. तिच्या वह्या पुस्तकं काढतो आणि ओरडलं की पुन्हा मग असा चेहरा करतो, बघा कसा करतो. <laughs> जा म्हणतो, व्हिडिओ काढू नको माझा. तर भांडे राहिलेले आहेत माझे घासायचे, तर मी आता भांडे घासून घेते. सगळं ओलं ओलं झालेलं आहे. भांडे घासते, बाळ बसलेलं आहे पुस्तक बघत, तोपर्यंत भांडे घासून घेते. भांडे घासायचे झालेत माझे. मला बघू दे, थांब. आंघोळ वगैरे झालेली आहे. आता इथे भूक लागली. आज खिचडी करायची होती, कारण का 4-2 दिवस झालं लाईट नव्हती. आता मी इथे मुरकुलं तळून घेत आहे दारावरती विकायला. ते प्रत्येक मंगळवारी एक विकण्यासाठी येतो माणूस, त्याच्याकडूनच मी घेत असते. तर इथे नाचणीचे मुरकुलं घेतलेत, बाळ पण उभा राहिले. मी त्याला आता प्लेटमध्ये देते खायला. त्याला लई आवडतात मुरकुलं. आवडतात ना तुला? आवडतात बाळाला मुरकुलं. छान असे तळून घेतलेत मस्त खमंग. पाऊस पडलेला आहे बाहेर आणि अशी तळलेलं खायला छान वाटतं. तर मी बाळाला देते, बाळ काकूपाशी जाऊन खातं, कारण का आता काकू गावाला होत्या, खूप दिवस झालं तिकडंच होत्या, तर आता आलेल्या आहेत.
दादाचा काढते व्हिडिओ. दादा इकडे बघा.
दादाला पण दिलेत आता मुरकुलं तळून. दादा पण छान बसले तर खायला.
तुमचा व्हिडिओ काढते.
मी हरभऱ्याची उसळ पण केली होती, रात्रीच भिजायला टाकले होते हरभऱ्याची उसळ.
आता उपळीत काढलेला आपण 1.5 लाख लोकांनी बघितला की.
1.5 लाख लोकांनी.
म्हटलं सकाळी लवकर व्हायचं नाही स्वयंपाक वगैरे, तर केलं होतं. इथं बघा बाळ आणि आजी कशी बसले तर.
ऐकाय.
आणि आमच्या इथं नवीन गाडी घेतलेली आहे. हे बघा गाडी, 15 दिवस झालं गाडी घेतली होती, पण ही गाडी पुण्याला होती, कारण का पुण्याला पण राहतात आमचे दीर वगैरे, तिकडं होते.
भाऊ असं इकडे तोंड करून उभा राहा ना, थोडं पळकड व्हा ना.
तर आज पहिल्यांदा ते गावी गाडी घेऊन आलेले आहे. तर पूजासाठी सगळी तयारी ते करत आहात. तर सगळ्यांनी इथं पूजा करण्यासाठी सगळे आजूबाजूचे आणि घरचे पण सगळे जमा झालेले होते. पूजा वगैरे मस्त व्यवस्थित केलेली. इथे बघा तुम्ही फोटो वगैरे चालू आहेत. गाडी पण कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं channel YouTube channel monetize channel झालेलं आहे. तुम्ही सपोर्ट केला तसंच आता इथून पुढे पण मला सपोर्ट करा. मोनिटाईज चॅनल करायला तर मी तुम्हाला सांगेल की किती दिवस लागलं मला चॅनल मोनिटाईज व्हायला. मी आता एक त्याच्यावर व्हिडिओ टाकणार आहे आणि तुम्हाला सांगेलच मी नक्की काय काय झालं, कसं झालं ते. पण तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी ते पूजा वगैरे करण्यासाठी सगळेजण जमा झालेले आहेत. बाळपण उभा राहिलेला आहे.
कारण का लाईट नसल्यामुळं खूप उशीर झाला होता. मी फक्त उसळच केली होती आणि आता स्वयंपाक करण्यासाठी चिकन आणलेलं आहे.
पूजा वगैरे झालेली आहे आणि आज खिचडी कॅन्सल केली.
मला चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर इथे बघा चिकन शिजवून ठेवलेलं आहे आणि कांदा वगैरे तळायला टाकलेला आहे.
मग घरी पाहुणे आले होते तर पीठ वगैरे नव्हतं, तर चला म्हटलं आज बिर्याणी करावी चिकन बिर्याणी, म्हणून चिकन वगैरे आणलेलं होतं.
मी पटकन बिर्याणीचं सामान करून घेते, कारण का गाडीसोबत पाहुणे आलेले पण उपाशीच आहे 2 दिवसापासून.
आणि खूप उशीर झाला होता स्वयंपाकाला, सगळ्यांना भूक पण लागली होती.
मग ते कालपासून निघालेत पुण्याहून आणि आज आले तिथं.
मग मी लवकर बिर्याणी करण्यासाठी तिथं साहित्य करत होते.
रस्त्यात पाऊस असल्यामुळे कुठे गाडी त्यांनी थांबवली नव्हती.
तर कांदा वगैरे चिरून घेतला होता, टमाटे चिरून टाकत आहे आणि मसाला मी आधीच तयार करून ठेवला होता.
तर मला म्हटलं लवकर आवरा, म्हटलं चला आता आवरून घ्यावं पटकन.
आता
बाकीचं अर्धं सामान तर झालं होतं तयार. आता मिरच्या वगैरे धुवून घेते.
बाळ पण बसले बाहेर खेळते, तर मी मिरच्या धुवून घेते आणि बिर्याणी करण्यासाठी कांदा टाकलेला आहे, टमाटर पण घेतलेला आहे, कोलमचे तांदूळ आणलेले आहेत, चिकन
मला दम बिर्याणी वगैरे कोणाला आवडत नाही घरामध्ये. आम्ही अशीच बिर्याणी करतो, तर गावाकडे अशीच बिर्याणी करतो आम्ही आणि अशीच छान पण लागते.
तर सुरू आहे माझी इथे बिर्याणी करणे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
कॉलमचे तांदूळ आणलेले आहेत, हिरव्या मिरच्या इथे मी चिरून घेते.
काही चुकत असेल तर ते पण समजून घ्या, कारण का एवढी माहिती नाही आहे मला व्हिडिओची काढण्याची, समजा ब्लॉग वगैरे बनवण्याची.
चिकन वगैरे शिजवून घेतलेलं आहे. आता बाकीचं साहित्य तर सगळं झालेलं आहे इथे.
मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते.
आता लाईट पण गेलेली आहे, पाऊस पण सारखं पडत आहे.
तर यूट्यूबला तुम्ही जसं आतापर्यंत साथ दिली तशी इथून पुढे पण द्या, कारण का तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही.
आज तर भरपूर पाऊस झाला आहे घरी. सगळीकडे पाऊसच पाऊस चालू आहे.
तुमचा सपोर्ट होता म्हणून तर मी इथपर्यंत आलेली आहे. तरी असा सपोर्ट माझा तुमचा माझ्यावर राहू द्या.
जून महिन्याचा पाऊस मे महिन्यातच पडत आहे.
तर इथे माझं सुरू आहे पटकन करून घ्यायचं. तर भाजी वगैरे शिजवून घेतलेली आहे, चिकन घेतले शिजून.
तर इथे सगळं साहित्य मी करून घेतलेलं आहे आणि 2 लिंबू पण चिरून घेतले.
तर इथे मसाला बघा, मी लाल तिखट, काळं तिखट, बिर्याणी मसाला, धना पावडर सगळं घेतलेलं आहे.
तिथं मसाला लाल तिखट, लाल तिखट, हळद, मीठ, काळा मसाला, बिर्याणी मसाला पावडर सगळं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी.
दोन हे लिंबू पण, लिंबाच्या 2 फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण काय मी टाकते छान लागतात.
इथं लिंबू पण कट करून घेतलेला आहे. मी बिर्याणीमध्ये लिंबू टाकते. तर मग इथे बघा कांदा छान असा परतून निघत आहे.
नाही तर बघा कांदा, लसूण, अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, टमाटर, कढीपत्ता नाही टाकला, हे टाकलं आहे रामपत्री, लवंगा, मिरे असं टाकून सगळं त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेत आहे.
इथे हिरवी मिरची, रामपत्री वगैरे सगळा मसाला, लवंग, मिरे सगळंच टाकून घेतलेलं आहे. पण जिरे वगैरे नव्हते, पण त्या नसल्यामुळे मी जेवढं साहित्य आहे तेवढ्यातच मी करणार आहे बिर्याणी.
त्याला तळून तर इथे बघा छान असं तळून निघत आहे. तोपर्यंत इकडचं पण साहित्य तर इथे बघा छान असं तळून घेत आहे.
करून घेते.
त्याच्यामध्ये मी मसाला पण लगेच टाकून घेतला.
इथे मसाला मी तेलातच टाकून घेतलेला आहे. तेलात छान असं तळून निघतो.
गावाकडे आम्ही अशीच बिर्याणी बनवतो, तर आम्हाला अशीच आवडते. आम्हाला दम बिर्याणी वगैरे आवडत नाही. आम्ही अशीच करीत असतो बिर्याणी, चिकन बिर्याणी सगळेजणाला सगळ्यांनाच आवडते. तर इथे बघा चिकन वगैरे शिजवून घेतलेलं आहे मी.
इथे बघा चिकन पण शिजवून घेतलेलं आहे.
तर शिजले आता.
आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा.
लाईट तर नाही, मोबाईलचा टॉर्च असल्यामुळे ते जास्त चमकत आहे. तर इथे बघा छान असं शिजलेलं आहे हे. आणि मग नंतर पण मी बिर्याणी करण्यासाठी पातेल्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि तिथं करून घेण्यासाठी आता सुरू आहे, कारण का सरपण भिजल्यामुळं जास्त चुलीपाशी ओलं असल्यामुळं सरपण चुलीला पण जाळ लागत नाही.
हे बघा आता ह्याच्यामध्ये मी चिकन वगैरे टाकून घेते, कारण का त्याच्यात थोडंसं शिजू देते मसाल्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी टाकून घेते पटकन. बाळ पण बाहेर खेळत आहे. खूप दिवस झालं मी लॉंग व्हिडिओ टाकला नव्हता यूट्यूबवरती.
तर होता होईल तेवढ्या लवकर करून घ्यायची आहे, कारण का बाकीच्यांना खूप भुका लागलेल्या आहेत.
पुण्याला गेले होते, माझ्या भावाचं लग्न होतं, तर तिकडंच लग्नालाच 8 दिवस झाले पुण्याला.
तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
8 दिवस तिकडंच होत होतो आम्ही. आता 2 दिवस झालं आलेलं आहोत. तर लाईट वगैरे नसल्यामुळे मोबाईल पण चार्जिंग होत नाही आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे व्हिडिओ आणि लाईव्ह वगैरे येता येत नाही. कारण का आता लाईट पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईटची गॅरंटी कमी, लाईट जास्त जाते, कमी असते. इथे सगळं चिकन वगैरे मी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं थोडासा रसा राहिलेला आहे ते भाजीत टाकून घेते. तोपर्यंत ह्याला असंच थोडंसं शिजू देते, म्हणजे थोडंसं लवकर अर्क उतरेल त्याच्यामध्ये. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळ आहेत कोलमचे तांदूळ. तर हे स्वच्छ निसून वगैरे घेते, कारण का त्याच्यामध्ये मस्कडे वगैरे दिसत आहेत, ते मला चाळणीने चाळून घ्यायला लागतील आता. इथे मी स्वच्छ तांदूळ निसून वगैरे घेतलेले आहेत आणि 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून मी इथे मधात भात टाकलेला आहे. तांदूळ छान असे शिजायला आता हलवून घेते ह्याला एकदा आणि झाकून ठेवते, म्हणजे मग छान असं शिजेल. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही रोज अशीच बिर्याणी बनवतो. त्याच्यामध्ये मी लिंबू पण पिळायला टाकते. मी फक्त अर्धच पिळणार आहे, कारण का जास्त पडल्यास आंबट लागते बिर्याणी. आणि त्याच्यातच लिंबू पिळून मी त्याच्यातच ते लिंबाची फोड पण टाकून घेते. तर आता हे बघा कशी झाली हे बिर्याणी शिजून घेतलेली आहे. मी त्याच्यात जरा हळद जास्त टाकली होती. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या जेवायला.